काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, कोठवरी वाणू कोठवरी वाणू याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची, चालविली भिंती मृत्तिकेची. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, विद्या मायेचा लागुनी दिवारा, ऐसे जगतोद्धारा बोलविले, ऐसे जगदोधारा बोलविले. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा देवा.
या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी म्हणून चेतानंद महाराज उर्फ गावंडे महाराज यांना इथे विनंती.
रामकृष्ण हरी. सर्वांना अतिशय मनपूर्वक नमस्कार. आजच्या कार्यक्रमाच्या तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी आलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपल्या सगळ्यांचे मानबिंदू या महाराष्ट्राचे सुपुत्र, उभ्या जगाला राष्ट्राला दिशा देणारे परमपूज्य आचार्य सद्गुरू स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, शांती ब्रह्म मारुती बाबा कुऱ्हेकर, भास्कर गिरीजी महाराज उपस्थित आपण सगळे सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, धर्माचार्य, आचार्य आणि प्रबोधनकार. प्रस्तावना करत असताना मी इतकंच म्हणेन की मला तो दिवस आठवतो तीन सप्टेंबर, ज्या दिवशी स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजांना मी भेटायला गेलो आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी नैराश्य नव्हतं, परंतु चिंता होती. चिंता होती या राष्ट्राची, महाराष्ट्राची, नेमकी होणार काय. नुकतेच लोकसभेचे निकाल येऊन गेलेले होते आणि हा महाराष्ट्र उद्याच्या राष्ट्रासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना काहीतरी भूमिका घ्यावी लागेल, हा अट्टहास त्यांच्या मनामध्ये दिसला. संपूर्ण जीवन या समाजाला समर्पित करणारे स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांनी समोर छत्रपती शिवाजी महाराज ठेवले आणि या महाराष्ट्राला तारायचं असेल, या राष्ट्राला तारायचं असेल तर आंतरराष्ट्रीय पातळीवर चालणाऱ्या काही गोष्टी आहेत त्याला आपल्याला सामोरं जावं लागेल आणि धर्मसत्ता म्हणून पुढे यावं लागेल. आपल्या सगळ्यांना ते प्रयत्न करावे लागतील. आणि अवघ्या सतरा सप्टेंबरला परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज तिथे आले. चौदा दिवसामध्ये पंधरा फ्लाईटचा प्रवास होता. बारा वाजता धर्मचिंतन बैठक, त्याचं नियोजन त्यांनी आम्हाला करायला सांगितलं. त्या धर्मचिंतन बैठकीचा मला वाटतं तो नारळ फुटला आणि तो नारळ दुपारी बारा वाजता स्वामीजी व्यासपीठावर आले. देवेंद्रजी रात्री बारा वाजेपर्यंत स्वामीजी चहाही न पिता, पाणीही न घेता त्या ठिकाणी उपस्थित होते आणि साऱ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आलेल्या मग इस्कॉन, प्रजापिता, महानुभाव, हिंदू धर्म, Varkari Sampraday, सगळ्या परंपरेच्या माणसांना एकत्र करून त्यांना दिशा देण्याचं महान कार्य करत होते आणि म्हणत होते आपल्याला थांबायचं नाही, लढायचंय. डोळे मिटून जाताना अंधारात राख झाली, राखेतून परी घे चैतन्य पक्ष भरारी, असा एक प्रकारचे त्यांनी आम्हाला जे जाज्वल्य आमच्यामध्ये पेटवलं आणि स्वतः म्हणाले मी थांबणार नाही. सन्माननीय गोव्याचे मुख्यमंत्री यांचा फोन आला, म्हणाले मी महाराष्ट्र सोडणार नाही, मला महाराष्ट्राला सांभाळायचंय, मला महाराष्ट्राला दिशा द्यायची आहे. आणि शिवचैतन्य जागरच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये स्वामी परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराजांनी जो जागर मांडला आणि तुम्ही तमाम आचार्यांनी जी मदत केली आणि याचं सगळ्यात मोठं कौतुक मला त्या दिवशी वाटले, एक युवा कीर्तनकार म्हणून मला कौतुक वाटलं. निकाल लागला महाराष्ट्राचा आणि देवेंद्रजी ज्यावेळी कॅमेऱ्याच्या पुढे होते त्यावेळी म्हणाले या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक योगदानामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा संतांचा आहे आणि त्याच वेळी तुम्ही आमची हृदय जिंकली. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी आमच्या सगळ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. कॉर्पोरेटमध्ये या क्षेत्रात आल्यानंतर कीर्तन करताना पैसे नाही घ्यायचे, करायचं काय? स्वामीजी म्हणाले काळजी करू नका, एक मार्गावर आपल्याला जायचं आणि तो मार्ग म्हणजे या महाराष्ट्राला सशक्त केल्यावर राष्ट्र सशक्त होईल. पण नेमकी हे राष्ट्र सशक्त कसं होईल? मग समोर देवेंद्रजी होते. वेगवेगळ्या प्रकारे कटछाटचं राजकारण चालू होतं, वेगवेगळ्या प्रकारची राजनीती, कूटनीती त्यांच्या विरोधात राबवली जात होती. महाराष्ट्राला एक असं नेतृत्व मिळालंय, ते इंटेलेक्च्युअल लेवलवर जबरदस्त आहे, त्यांच्याकडे विजन विथ मिशन आहे, पर्यावरणावर काम करतायत, मराठवाडा वॉटर ग्रीडवर काम करतायत, सौर ऊर्जेवर काम करतायत, सिंचनावर काम करतायत, प्लॅनिंगवर काम करतायत, मेट्रोवर काम करतायत, रोजगारावर काम करतायत, समाज स्वास्थ्य वाढावं म्हणून काम करतायत. या नेतृत्वाच्या मागे लागलेला जो सगळा घटक आहे, या घटकाला जर आपण रोखलं नाही तर उद्याच्या महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान होईल. म्हणून देवेंद्रजी मी तुम्हाला धन्यवाद देतो. आज तुम्ही पहिले मुख्यमंत्री आहात जे पहिले संतांच्या बरोबर होते आणि मुख्यमंत्री झाल्यावर हे संतांचे आशीर्वाद घ्यायला आलेले आहेत. आणि म्हणून हे सगळं कार्यक्रम करण्यामागे मी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजींना शतशः नमन करेल. त्यांनी तो आश्रमाचं नाव दिलं आणि ते लक्ष्मण भाऊ ज्यावेळी म्हणाले होते देवेंद्रजींना, मुख्यमंत्री साहेब, जो माणूस स्वतःचे शेवटचे श्वास घेत होता त्यावेळी साहेब मुख्यमंत्री नव्हते, त्याच आश्रमावर स्वामी गोविंददेव गिरीजींनी मिटिंग घेतली. आणि आजही या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा विजू शेठ शंकर शेठला सांगितलं, माझे देवेंद्रजी येत आहेत, आपल्या सगळ्यांना तयारी करावी लागेल. गेले अनेक दिवस ही सगळी मंडळी तयारी करतायत. देवेंद्रजी तुम्ही येण्या अगोदर काही लोकांनी ते भाषणं केली, कोणी गोधनाच्या बाबतीत बोलले, कोण कल्चरलच्या बाबतीत बोलले, कोण धर्माच्या बाबतीत बोलले, कोण एज्युकेशन रिफॉर्मेशनच्या बाबतीत बोलले. मला तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे, स्वामीजी एक असं छत्र आहे, एक पितृछत्र आहे, यदाचरते श्रेष्ठ सतत देवोत्तर जन प्रमाण कुर्ते लोकस्थ वर्तते. आमच्यासारख्या तरुणांना त्यांनी आदेश द्यावा, ज्येष्ठांना बरोबर घ्यावं आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती करावी. पण महाराष्ट्र आता थांबणार नाही. पुन्हा एकदा हे तीन पुरुष या राष्ट्राला मिळालेले आहेत. एक आहे नरेंद्रजी, एक आहे देवेंद्रजी आणि त्यांना तराजू मध्ये धरणारे एका बाजूला नरेंद्र, एका बाजूला देवेंद्र आणि तिसऱ्या बाजूला गोविंद. त्याच्यामुळे आपल्याला आता थांबायचं नाही. राष्ट्रामध्ये हे तीन तीन नावं घेतली जातात, त्या तीन चेहऱ्यांपैकी आपल्या देवेंद्रजींचं नाव आहे. महाराष्ट्राचं तुम्ही नेतृत्व करताय. या व्यासपीठावरनं माझ्यासारख्या तरुणाला असंच वाटतं, एक दिवस या राष्ट्राचं आणि या जगाचं नेतृत्व महाराष्ट्राच्या सुपुत्राने करायला काही हरकत नाही. त्यासाठी आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. आपण सगळ्यांनी एनर्जी निर्माण करायची आहे. नंतर संतांचा सत्कार देवेंद्रजी करतील, स्वामीजी आणि तुम-, तुमच्या सगळ्यांवर पुष्पवृष्टी होईल, पुढचा कार्यक्रम होईल, थोडक्यात कार्यक्रम होईल. मी सभापती साहेब, अ, मंत्री महोदय पंकजाताई तुम्हाला क्षमा मागतो. ही धर्मसत्ता आहे, ही तुमच्या प्रेमात आहे, तुमच्या मागे देवेंद्रजींच्या मागे ठामपणे उभी आहे. एकदा आपण जयघोष करायचा आहे, माझी प्रस्तावना थांबेल. काही चुकलं असेल तर क्षमा व्यक्त करतो. सगळ्यांनी असे हात वर करायचे, एकदा हात वर करायचे, त्या पांडुरंगाचं स्मरण करायचंय. स्वामी गोविंददेव गिरीजींनी उजव्या बाजूला जे मांडलेलं आहे ती महाराष्ट्राची फिलॉसॉफी आहे. महाराष्ट्राचा प्राण ज्ञानोबा, महाराष्ट्राचा श्वास तुकोबा, महाराष्ट्राचं ध्येय विठोबा आणि महाराष्ट्राचं साध्य शिवबा. हे ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा, शिवबा अंतकरणामध्ये आणून आई वडिलांचं स्मरण करून, गुरुदेवांचं स्मरण करून त्या परमेश्वराकडे एकच प्रार्थना करायची आहे, या महाराष्ट्राचं लेकरू महाराष्ट्राचं नेतृत्व करायला निघाले, त्याच्यावर येणार प्रत्येक संकटामागे आमचं पुण्य त्याच्या मागे उभा करावं. म्हणून देवेंद्रजींसाठी त्या विठ्ठलाचं भजन करून पुंडलिक वरदेचा जयघोष करायचा आहे आणि पुढचा कार्यक्रम सुरू होईल. सगळ्यांनी श्वास आत आणि पांडुरंगाच्या माऊलीची समाधी देहूचे तुकोबाराय प्रभू रामचंद्र डोळ्यापुढे आणायचे आणि विठ्ठल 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 भजन करायचे. सगळ्यांनी विठ्ठला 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 अंतकरणापासून निघालेला आवाज आहे. सगळे सगळे देवेंद्रजींसाठी आपण सगळेजण एकत्र होऊया. महाराष्ट्रासाठी, राष्ट्रासाठी, जगासाठी सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, JAGADGURU TUKARAM महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आता एक घोषणा आपल्यासाठी सगळ्यांच्या प्रज्वलित असलेल्या ज्वाला सगळ्यांसाठी.
हर हर.
भारत माता की हर हर. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण पूजन या सगळ्यांचं. धन्यवाद.